दोन काचेच्या ग्लासांमध्ये विहिरीतील पाणी घेतले. डाव्या बाजूच्या ग्लासमध्ये मार्केटमधील एका नामांकित कंपनीचे EDTA झिंक एक चमचा टाकले. उजव्या बाजूच्या ग्लासमध्ये मिस्साफर्ट EDTA झिंक एक चमचा टाकले. त्यानंतर दोन्ही ग्लासेसमध्ये एक एक चमचा 0-52-34 खत टाकले. त्यानंतर काही सेकंदांतच त्या ग्लासमधील द्रावण स्थिर होताना त्यातील घटकांचे अवक्षेप दिसू लागले. आपल्या सर्वसामान्य भाषेत आपण त्याला मिश्रण फुटले असं म्हणतो. अशा प्रकारचे द्रावण आपण फवारणीसाठी किंवा ड्रीपद्वारे वापरू शकत नाही. याचाच अर्थ असा की मिस्साफर्टच्या EDTA झिंकचा दर्जा तुलनात्मक दृष्ट्या फारच सरस आहे. आता आपण बघूया की दोन्ही पावडर एकमेकांशेजारी ठेवून आपल्याला काय फरक दिसतो आहे. डाव्या बाजूचे उत्पादन हे मार्केटमधील कंपनीचे आहे आणि उजव्या बाजूला EDTA झिंक आहे. दोन्ही उत्पादनांमधील फरक स्पष्ट दिसतो आहे. डाव्या बाजूला असलेली पावडर ही जाड असून थोड्या हलक्या पांढऱ्या रंगाची आहे. उजव्या बाजूला असलेली पावडर ही अत्यंत बारीक असून स्वच्छ पांढऱ्या रंगाची आहे. या दोन्ही पावडर पाण्यात टाकल्यावर कशा प्रकारे मिक्स होतात हे आपण बघितले आहे. असा की मिस्साफर्टच्या EDTA झिंकचा दर्जा तुलनात्मक दृष्ट्या फारच सरस आहे.